Surekha Taichi Recipe चॅनलवर आपण याआधी भरपूर साऱ्या प्रकारच्या चटणीच्या रेसिपीज बघितल्या आहे. कांद्याची चटणी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बघितल्या आहे. पण आज आपण मेथीची चटणी बनवणार आहोत, ती पण खायला खूपच भन्नाट लागते आणि ही चटणी तुम्ही एक ते दोन महिने स्टोअर करू शकता, इतकी भारी आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर आपण अजिबात नाही करणार, त्यामुळे ही चटणी खूप टिकते. प्रवासामध्ये तुम्ही ही खायला नेऊ शकतात. अशा पद्धतीची चटणी ही भाकरीसोबत, भातासोबत, वरण भातासोबत खायला खूपच मस्त लागते. तुम्ही कलर बघू शकता, खूपच मस्त आलेला आहे. तर वेळ न घालवता आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर मेथी मी या ठिकाणी वाळवून घेतलेली आहे उन्हामध्ये. तर बघा या ठिकाणी मेथी पूर्णपणे कोरडी झालेली आहे आणि वाळून गेलेली आहे आणि या ठिकाणी मेथीची क्वांटिटी पण कमी होऊन गेलेली. पूर्ण एक जोडी घेतली होती मी या ठिकाणी, पण आता मेथी या ठिकाणी खूप कमी झालेली आहे. तर आपण आता वेळ न घालवता चटणी बनवायला घेऊयात. मेथीची चटणी बनवण्यासाठी सर्वात पहिले मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅन चांगलं कडकडीत गरम झाला की त्यामध्ये आपल्याला एक चमचे जिरे ॲड करायचे आहे. त्या ठिकाणी मी जिरे घेतलेले आहे. दोन चमचे आपल्याला या ठिकाणी धने ॲड करून घ्यायचे आहे. या ठिकाणी चिंच घेतलेली आहे, मी जास्त नाही घ्यायची, बघा एवढी चिंच घेतलेली मी, आपल्याला चिंच ॲड करून घ्यायची. चिंच ॲड केल्याने काय होतं की जे जिन्नस आहे ना आपण बाकी टाकलेले त्याचा जो ओलावा असतो तो कमी करते, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी चिंच ॲड करून घ्यायची. या ठिकाणी अर्धा चमचा मी हिंग घेतलेला आहे, हिंग ॲड करायचं आहे म्हणजे आपल्या चटणीला टेस्ट चांगली येते. तरी सर्व मसाले आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे, म्हणजे त्या धन्यामधला आणि जिऱ्यामधला ओलावा कमी होतो आणि आपली चटणी पण जास्त दिवस टिकते. बघा शेंगदाणे चांगले तळले गेले की आपल्याला या ठिकाणी गॅस लगेच बंद करायचे आणि मग बाकीचे इंग्रेडियंट्स ॲड करायचे या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. लसूण मी या ठिकाणी सोलून घेतलेला नाही, अख्खा लसूण घेतलेला आहे, तुम्ही सोलून पण ॲड करू शकता. फक्त हे दोन इंग्रेडियंट्स ॲड करताना लक्षात ठेवायचं की आपल्याला या ठिकाणी ना गॅस बंद करायचा आणि मगच ॲड करायचा आहे, कारण कढीपत्ता तळायला आपल्याला जास्त कडकडीत तेलाची गरज नाही पडत, त्यामुळे या ठिकाणी लगेच तळला जातो. इथे मी सात ते आठ लाल मिरच्या घेतलेल्या होत्या, लाल मिरच्या पण ॲड करून घेऊयात. लाल मिरच्या पण चांगल्या तेलामध्ये तळल्या जातील या ठिकाणी. बघा या ठिकाणी धने आणि जिरे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, तर मिक्सर जारमध्ये आपण काढून घेऊयात आता. तर धने आणि जिरे मी या ठिकाणी मिक्सर जारमध्ये काढून घेतलेले आहे, चांगले खरपूस भाजले गेलेले आहेत. तर आपण आता हे थंड करायला ठेवूयात. मेथीची चटणी बनवण्यासाठी आपल्याला इथे कांद्याचा वापर करायचा आहे. तर सर्वात पहिले मी इथे सात ते आठ कांदे मीडियम साईजचे बारीक चॉप करून घेतलेले आहे. उभा चिरायचा कांदा आपल्याला या ठिकाणी. बघा अशा पद्धतीने कांदा चिरून घेतला आणि मोकळं मोकळं करून घेतलेला आहे. आपल्याला आता या ठिकाणी कांदा सर्वात पहिले चांगला तळून घ्यायचा आहे या ठिकाणी. तर चला तळायला घेऊयात आता आपण. तेल या ठिकाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तर आपण आता या ठिकाणी कांदा ॲड करून घ्यायचा आहे. तर कांदा ॲड करताना आपल्याला या ठिकाणी एकखट्टी सर्व ॲड नाही करायचं आहे, थोडं थोडं करूनच ॲड करायचं आहे. बघा या ठिकाणी मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली होती तेल गरम होण्यासाठी. तर थोडा कांदा ऍड करायचा आहे आणि गॅसची फ्लेम या ठिकाणी लो करायची, म्हणजे कांदा तेलाचं जे टेम्परेचर आहे ना ते कमी होऊन जाते या ठिकाणी. आणि आपल्याला कांद्याचं एक खट्टे ऍड करायचं नाही, थोडं थोडं करून ऍड करायचं आहे. मग या ठिकाणी कांद्याचे जे बबल्स, तेलाचे जे बबल्स येत होते ना ते पण कमी होत आहे, म्हणजे या ठिकाणी कांद्याचं टेम्परेचर कमी झालेलं आहे. मग हाय फ्लेम करायची आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला कांदा या ठिकाणी चांगला तळून घ्यायचा आहे. तर बघा आपल्याला कांदा या ठिकाणी अगदी क्रिस्पी तळायचा आहे, जे आपण बिर्याणीला तळतो सेम त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी कांदा तळून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला आता कांदा या ठिकाणी तळून घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी कांद्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपल्याला जास्त काळा पण नाही करायचा या ठिकाणी, नाही तर आपल्या चटणी जी आहे ती कडसर लागते. तर बघा या ठिकाणी एवढा कलर आला की कांदा आपल्याला लगेच काढून घ्यायचा आहे. कांदा मी या ठिकाणी असं जाळीमध्ये काढून घेतलेला आहे आणि आपल्याला असं वरतून प्रेस करायचं, म्हणजे त्याच्यातलं जेवढं तेल असेल ना तेवढं सर्व निथरून जातं आणि आपला कांदा हा कोरडा बनतो आणि क्रिस्पी पण बनतो. बघा या ठिकाणी अशा पद्धतीने मी टिश्यू पेपरवर कांदा काढून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला असं मोकळा मोकळा करून ठेवायचा आहे, म्हणजे त्याच्यामधलं तेल जे असेल ना ते ॲब्झॉर्ब होऊन जातं. चला आता कांदा तळून झालेला आहे आपला, आपण बाकीचे इंग्रेडियंट्स तळायला घेऊयात आता. बघा या ठिकाणी आपल्याला शेंगदाण्याचा पण वापर करायचा आहे, तर मी या ठिकाणी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपण आता सर्वात पहिले चांगले तळून घेऊया. बघा या ठिकाणी सर्व इंग्रेडियंट्स चांगले चांगले तळले गेलेले आहे, तर आपण आता कांद्यावरच काढून घेणार आहोत हे सर्व. तेल व्यवस्थित निथरून घ्यायचं आणि मगच आपल्याला काढायचंय. बघा बघा इथे मी सर्व इंग्रेडियंट्स तळून घेतलेले या ठिकाणी. आपल्याला आता मेथी तळायला घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी मीडियम साईज ठेवलेली आहे मी तेलाची, जास्त कडकडीत तेल नाही करायचं आपल्याला या ठिकाणी. गॅसची फ्लेम आपल्याला या ठिकाणी मीडियम ठेवायची आणि मेथी ऍड करून घ्यायची आहे. मेथी आपल्याला आता दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. मेथी फ्राय करत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम लो ठेवायची, लो फ्लेमवर आपल्याला मेथी फ्राय करायची आहे, म्हणजे मेथी करपत नाही आणि तेल पण ॲब्झॉर्ब होत नाही. बघा मेथी पण आपली या ठिकाणी चांगली तळली गेलेली आहे, कलर चेंज झालेला आहे मेथीचा आणि या ठिकाणी मेथी ना क्रिस्पी झालेली आहे खूप. तर मग आपण आता या ठिकाणी ना मेथी आपल्याला जाळीवर काढून घ्यायची. बघा बरं वरतून असं प्रेस जर केलं ना तर त्याच्यातलं सर्व तेल हे जे निथरून जातं.
बघा असं प्रेस करत करत मी ना या ठिकाणी मेथीमधलं सर्व तेल काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे इंग्रेडियंट्स तळून घेतले होते त्यावरच आपल्याला आता मेथी पण ऍड करून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने इथे मेथी, लसूण आणि कांदा हे सर्व मी इंग्रेडियंट्स तळून घेतलेले आहे. या ठिकाणी आपल्याला आता थंड करून घ्यायचे, पण थंड करण्याआधी मी हे थोडं मिक्स करून घेणार आहे. बघा या ठिकाणी मेथी तळतो ना आपण तर लगेच क्रिस्पी होऊन जाते, त्यासाठी आपण या ठिकाणी उन्हामध्ये वाळून घेतो, म्हणजे काही वेळातच या ठिकाणी क्रिस्पीपणा पण येतो, जास्त ऑइली पण होत नाही आणि तेल पण या ठिकाणी खूप कमी लागतं. तर बघा या ठिकाणी सर्व इंग्रेडियंट्स आता मी थंड करून घेणार आहे. थोडे मी मिक्स करून घेतलेले आहे आणि आपल्याला थोडं असं साईडला काढून घ्यायचंय. बघा या ठिकाणी थोडी मेथी आणि बाकीचे काही कांदा वगैरे मी सगळं आहे ना या ठिकाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला असं डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला याचा यूज नंतर करायचा आहे, मी तुम्हाला शेवट सांगणार आहे. बघा एवढं मी साईडला काढून ठेवणार आहे. आणि सर्व थंड झालं की आपल्याला आता मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघा तर इथे मिक्सर जारमध्ये आपण धने आणि जिरे भाजून टाकले होते, तर आता या ठिकाणी थंड झालेले आहेत. तर आपण आता बाकीचे इंग्रेडियंट्स ऍड करूया त्यामध्ये. तर इथे मी दहा ते बारा आहे ना लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, सोलून घेतलेल्या आहे. लसणाच्या पाकळ्या ऍड करून घेऊया त्या ठिकाणी. चवीनुसार आपल्याला या ठिकाणी मीठ ऍड करून घ्यायचं आहे. बघा लसूण आणि मीठ ऍड केल्यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस आहे ना ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी सर्व इंग्रेडियंट्स ग्राइंड करून घेतलेले आहेत. बघा या ठिकाणी आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, जाडसर ठेवायचे आहे. हे बघा या पद्धतीने मी दळून घेतले, काही अख्खे धने दिसतात यामध्ये, अशा पद्धतीने मी दळून घेतलेले आहेत. तर इथे सर्व मसाला हा थंड झालेला आहे. तर आपण आता हे बाकीचे जे तळलेले जिन्नस आहे ना ते पण ऍड करून घेऊया. ते पण आपल्याला आता ग्राइंड करून घ्यायचं आहे मसाला जारमध्ये. तर बघा या ठिकाणी मी हळूहळू करून ऍड करणार आहेत सर्व. तर बघा या ठिकाणी मिक्सर जारमध्ये सर्व इंग्रेडियंट्स मी ऍड करून घेतलेले आहे थंड करून. तर या ठिकाणी आपल्याला आता काश्मीर लाल मिरचीचा यूज करायचा आहे. तर आपल्याला कलर येण्यासाठी वापर करतो आपण. या ठिकाणी ऑलरेडी आपण लाल मिरच्या ऍड केलेल्या होत्या, सुक्या लाल मिरच्या, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कमीच मिरची ऍड करायची. तर मी या ठिकाणी फक्त कलरसाठी मिरची ऍड करून घेतलेली आहे. बघा इथे सर्व इंग्रेडियंट्स आता आपण ऍड केलेले आहे. आपण आता ग्राइंड करून घेऊया. बघा चटणी मी या ठिकाणी दळून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने कलर आलेले आहे, मस्त झालेले आहे. आणि या ठिकाणी ना अजिबात ऑइली नाही झालेली आहे, खूपच मस्त कलर आलेले आहे. आणि अशी दरदरीत दळायची आपल्याला, जास्त बारीक पण नाही करायची आपल्याला या ठिकाणी. या ठिकाणी शेंगदाण्याचे अख्खे कण पण दिसतात, तुम्ही बघू शकता. आपल्याला ना अशी चालू बंद का चालू बंद करत ग्राइंड करायची, जास्त एकखट्टी ग्राइंड नाही करून घ्यायची, नाही त्या ठिकाणी खूप बारीक झाली ना तर मेथी चांगली दिसत नाही आणि टेस्ट पण चांगली लागत नाही.
तर मी आता चटणी या ठिकाणी दळून घेतलेली आहे, तर मी काढून घेते आता एका बाउलमध्ये. चटणी आपण एका बाउलमध्ये अशी काढून घेतली का मग आपल्याला ते साईडला काढून ठेवलं होतं ना ते सर्व त्यामध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे काय होतं की आपण ग्राइंड केल्यावर यामध्ये Methi chi bhaji दिसत नाही, काही दिसत नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी असं मिक्स केलं ना तर बघा या ठिकाणी दिसायला पण छान दिसते आणि खायला पण यामध्ये शेंगदाणे आणि कांदा वगैरे असं लागतो तेव्हा चटणी खायला खूपच मस्त लागते. बघा या पद्धतीने तुम्ही चटणी कधी बनवलेली पण नसेल घरी आणि कधी खाल्लेली पण नसेल, अशी तुमच्या तोंडाला चव सुटेल अशी चटणी आहे या ठिकाणी. तुम्ही घरी नक्की करून बघा.